MCA अर्थात मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक मोठी चुरशीची झाली. या निवडणुकीत अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली होती. यामुळे इतर कार्यकारिणीसाठी निवडणूक पार पडली. त्यानुसार आता नवी कार्यकारिणी निवडून आली आहे. MCA उपाध्यक्ष पदावर जितेंद्र आव्हाड यांची निवड झाली आहे. या निवडणुकीत जितेंद्र आव्हाड यांना दोनशे तीन मते मिळाली, तरी त्यांचे प्रतिस्पर्धी नवीन शेट्टी यांना एकशे पंचावन्न मते मिळाली. आव्हाड यांचा अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला आहे. खरंतर या निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि खासदार शरद पवार यांच्यामुळे अध्यक्षपदाची संधी मिळाली असल्याचे अजिंक्य नाईक यांनी सांगितले होते. यानंतर आता उपाध्यक्ष म्हणून विजयी झालेल्या जितेंद्र आव्हाड यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. येणाऱ्या काळात MCA च्या माध्यमातून क्रिकेटसाठी सर्वोत्तम कामगिरी करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल हा शब्द यावेळी देतो. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार, अशी प्रतिक्रिया MCA चे उपाध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. त्यांनी एक्सवरून पोस्ट शेअर केली आहे.